नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागच्या भागात आपण पाहिलं कसा नामाचं ओझं हलकं करण्यासाठी सर्वनाम त्याच्या मदतीला आला. आता या भागात आपण जाणून घेणार आहोत आणखी एका प्रकाराबद्दल, जो नामाचं गोड गोड कौतुक करतो, टीका देखील करतो आणि त्याच्याबद्दल अधिक माहिती देतो. सांगा बरं, कोणता प्रकार असेल हा? बहुतेक तुम्हाला कळालं असेल. या प्रकाराचं नाव आहे विशेषण. चला तर मग या प्रकाराबद्दल सविस्तर माहिती घेऊया. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. विशेष माहिती म्हणजे, एक उदाहरण देते. आपण एक नाम घेऊया, मुलगा. आता मुलाबद्दल काय माहिती देऊ शकतो? तो गोरा आहे, काळा आहे, हुशार आहे, एकच आहे, माझा मुलगा आहे इत्यादी. ही असते विशेष माहिती. आता आपण जे विशेषण पाहिले ते वेगवेगळ्या प्रकारात विभागले आहे. विशेषणाचे मुख्य तीन प्रकार पडतात: गुणविशेषण, संख्याविशेषण, सार्वनामिक विशेषण. संख्याविशेषणाचे पुढे पाच प्रकार पडतात: गणनावाचक, क्रमवाचक, आवृत्तीवाचक, पृथक्त्ववाचक, अनिश्चित. आणि पुढे गणनावाचक प्रकाराचे तीन प्रकार पडतात: पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक, साकल्यवाचक. मित्रांनो, हे आहेत विशेषणाचे पूर्ण प्रकार आणि त्यांचे उपप्रकार. आता पुढे आपण एक एक प्रकार सविस्तर पाहूया. पहिला आहे गुणविशेषण, ज्याला गुणवाचक विशेषण असेही म्हणतात, म्हणजे असा शब्द जो नामाचा गुण दर्शवतो. उदाहरण, आंबट पेरू, चतुर राजा, निळा सावळा झरा. प्रत्येक नामचा पुढे त्याचा विशेष गुण दर्शवला आहे. मी तुम्हाला काही नाम देते, त्या प्रत्येक नामाला तुम्ही तीन गुणविशेषण लावा आणि कमेंटमध्ये सांगा. एक घोडा, दोन भाजी, तीन शाळा.
दुसरा प्रकार संख्याविशेषण, ज्याला संख्यावाचक विशेषण असेही म्हणतात. म्हणजे असे विशेषण जे नामाची संख्या किंवा क्रम दाखवते. उदाहरण, 5 रुपये, चौथा मुलगा, 21 मोदक. इथे प्रत्येक नामाची संख्या किंवा क्रम आपल्याला समजते आणि विशेष माहिती मिळते की किती रुपये आहेत तर 5, कितवा मुलगा आहे तर चौथा, किती मोदक तर 21. संख्या विशेषणाचे 5 प्रकार पडतात. ते कसे, चला पाहूया. पहिला आहे गणनावाचक विशेषण. असे विशेषण जे नामाबद्दल संख्यात्मक माहिती देतात. एखाद्या व्यक्तीची किंवा वस्तूची संख्या किती आहे हे सांगतात. उदाहरण, 1 लाडू, 20 मुली.
चार रस्ते हे विशेषण नामाची संख्या दाखवते. गणनावाचक विशेषणाचे पुढे तीन प्रकार पडतात. 1. पूर्णांकवाचक म्हणजे असे विशेषण जे नामाची पूर्ण संख्या दर्शवते. उदाहरण 1, 2, 3 इत्यादी. दुसरा आहे अपूर्णांकवाचक. असे विशेषण ज्यात अपूर्ण संख्येचा बोध होतो. उदाहरण अर्धा, पाव, पाऊण, चतकुर. तिसरा आहे साकल्यवाचक. म्हणजे अशी विशेषणे जी सर्व घटकांचा बोध करून देतात. उदाहरण दोन्ही मुली, चारी भाऊ, उभयता, पाचही बोटं. हे विशेषण जो काही घटक आहे तो संपूर्ण दर्शवते. मित्रांनो, हा होता गणनावाचक विशेषण, संख्या विशेषणाचा पहिला प्रकार आणि त्याचे उपप्रकार. दुसरा संख्यावाचक विशेषणाचा प्रकार क्रमवाचक विशेषण. नामापूर्वी येऊन नामाच्या क्रमाची माहिती सांगणारे म्हणजे पोझिशन दाखवणारे विशेषण म्हणजे क्रमवाचक विशेषण. उदाहरण सातवे घर, पाचवी इयत्ता, पहिला वर्ग, दुसरे वर्ष. तिसरा प्रकार आवृत्तीवाचक संख्या विशेषण. हे विशेषण एखाद्या संख्येची किती वेळा पुनरावृत्ती झाली किंवा किती पट झाली हे दर्शवते. म्हणजे how many times एखादी गोष्ट आहे ते सांगते. उदाहरण चौपट मुले, पाचपट भाकरी, चौपदरी रस्ता, दुहेरी इत्यादी. चौथा प्रकार पृथकत्ववाचक विशेषण. जेव्हा संख्येचा वेगवेगळा बोध करून दिला जातो त्यास पृथकत्ववाचक संख्या विशेषण म्हणतात. उदाहरण एक एक दाणा, पाच पाच गाड्या, दोन दोन पेढे. ही विशेषणे एकाच वस्तूंमधून प्रत्येकाला किंवा प्रत्येक भागाला वेगळेपणाने दर्शवतात. पाचवा प्रकार अनिश्चित विशेषण. ज्या विशेषणाने नामाची निश्चित संख्या किंवा प्रमाण दाखवले जात नाही त्याला अनिश्चित विशेषण म्हणतात. उदाहरण सर्व लाडू, पुष्कळ प्राणी, थोडे पाणी, काही पक्षी. इथे निश्चित होत नाही नेमके किती लाडू आहेत, किती प्राणी आहे. अशा विशेषणांना अनिश्चित विशेषण म्हणतात. आता पाहूया विशेषणाचा तिसरा प्रकार, सार्वनामिक विशेषण.
नामाबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी नामापूर्वी सर्वनामाचा उपयोग केल्यास त्या सर्वनामांना सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. उदाहरण, ती गाडी, माझी वही, तो पक्षी. वरील उदाहरणांमध्ये सर्वनाम हे नामाआधी आलेले आहे. सर्वनाम हे नेहमी नामाऐवजी वापरत असतात, परंतु वरील उदाहरणांमध्ये ते नामाऐवजी न वापरता नामाबद्दल विशेष माहिती सांगण्यासाठी वापरलेली आहेत, म्हणून त्यांना सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. काही सर्वनामे विशेषण म्हणून वापरताना ते मूळ रूपात न येता त्यांच्यात पुढीलप्रमाणे बदल होतो. मी या सर्वनामाचे होते माझा, तू तुझा, तो त्याचा, आम्ही आमचा, हा असा असला. आणि ही अजून काही सर्वनामे पहा.
तर मित्रांनो, ही होती विशेषण आणि त्याच्या प्रकारांची संपूर्ण माहिती. आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत नाम, सर्वनाम, धातुसाधित आणि अव्ययसाधित यांचा विशेषणासारखा उपयोग कसा होतो ते. म्हणूनच जर अजून तुम्ही मी मराठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि मित्रांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.